नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB Gore sir आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, 3 एप्रिल 2025, वार गुरुवार. धार्मिक बाबीत हस्तक्षेप नाही, वक्फ विधेयकावरील चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्र्यांचा दावा. सरकार चुकीची माहिती देत असल्याचा विरोधकांचा आरोप. महावितरणच्या दर कपातीला स्थगिती, मुख्यमंत्र्यांच्या विधानाच्या विसंगत वीज मंडळाची भूमिका. निर्यात शुल्क मागे, मात्र कांदा दर घसरलेलेच, अंमलबजावणीस विलंब झाल्याची शेतकऱ्यांची तक्रार. गणवेशाची रंगसंगती निवडण्याचा अधिकारही शाळांचाच, शिंदे सरकारच्या काळातील योजनेतून सपशेल माघार. आजवर मागे घेतलेले निर्णय. पाठ्यपुस्तकात कोरी पाने, पोषण आहारात 3 कोर्स मील, शाकाहारी मांसाहारी विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर विशिष्ट रंगाचा ठिपका, वर्गात शिक्षकांची छायाचित्रे, गृहपाठासंदर्भातील सूचना असे अनेक निर्णय मागे घ्यावे लागले आहेत. विदर्भातील 3 जिल्ह्यांना आज गारपिटीचा इशारा, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला. रोहियो मजुरांचे केंद्राकडे 1200 कोटी थकीत, राज्य सरकारकडून पाठपुरावा सुरू. SEBC उमेदवारासमोर अपात्रतेचा धोका, EWS SEBC आरक्षणाचा तिढा कायम. उत्तेजक पेयाने केसगळतीची समस्या. आजचे संपादकीय, मागा म्हणजे मिळेल. 4 अमेरिकी उत्पादनावर भारत आकारतो तितकाच कर भारतीय उत्पादनावर अमेरिकेत आकारला जाईल, ही ट्रम्प यांची भूमिका. ट्रम्प यांची दांडगाई अशी की भारत हे आयात कराचे प्रमाण कमी करण्यास तयार आहे, असे विधान त्यांनी परस्पर करून टाकले. पण अशी कपात करणे वाटते तितके सोपे नाही. व्यापारयुद्धाच्या नांदीपूर्वी सेन्सेक्सची 600 अंशाची कमाई. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यातील CC बटनला टच करा, म्हणजे आपल्याला सबटायटलमध्ये व्यवस्थित वाचता येईल. व्हिडिओला शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.